चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नंदुरबार जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर कुठलाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे नंदुरबार, जे जिल्हा मुख्यालय सुद्धा आहे. त्यानंतर शहादा, तळोदा, अक्कलकुवा, नवापूर, अक्राणी, धडगाव. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, नवापूर, अक्राणी, धडगाव. मित्र हो, हे सहा तालुक्यांची नावे आहे जे मी दोन वेळा वाचली आहे. तुम्ही पुन्हा ऐकून सुद्धा तुम्ही हे पाठ करू शकता. याआधी आम्ही अमरावती, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, नांदेड, चंद्रपूर, अमरावती, नागपूर इत्यादी जिल्ह्यांच्या तहसीलांची व्हिडिओ बनवली आहे. ते पण तुम्ही चॅनलवर जाऊन पाठ करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.